नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या महिलांसाठी या ठिकाणी आहे. तर या बातम्या कोणत्या आहेत, तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरले नाही तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर आता माझी लाडकी बहीण यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे. तर बघा हा तुम्ही कशा प्रकारे भरू शकता. तर तर बघा महिलांनो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he G website दिलेली आहे या साईटवर तुम्हाला जावं लागेल. या साईटवर गेल्यानंतर याच्या तीन तुम्हाला आडव्या रेषा दिसत आहे पांढऱ्या कलरच्या, यावर क्लिक करायचं आणि अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं. ठीक आहे, ज्या महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना आपला मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करून आपली माहिती चेक करता येते. पण ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नाही त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, तुमचा अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अकाउंटवर क्लिक करावं लागेल. ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नाही त्यांना या ठिकाणी क्रिएट अकाउंटवर क्लिक करावं लागेल आणि क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला भरावी लागेल. ठीक आहे, तुमचा Aadhaar card number, mobile number, password, confirm password, district, taluka, village, कोणत्या महानगरपालिका अंतर्गत येतात, ऑथोराइज पर्सन म्हणजे तुम्ही ज्या लोकांपासून अर्ज भरत आहे त्यांची माहिती पण तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. आता ह्या खूप मोठा चेंज केलेला आहे. समजा जर एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही आपला अर्ज भरत असाल तर त्याचं नाव टाकावं लागेल, त्याचा मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. ठीक आहे, तुम्ही स्वतः भरला तर स्वतःची माहिती टाकायची किंवा एखाद्या बाहेरून माणसाजवळून जर अर्ज भरत असाल तर हे तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, आणि संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकून साईनअप करायचं आहे आणि तुम्हाला अर्ज भरायसाठी पूर्ण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे महिलांना, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नाही त्यांनी लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्यायचा. महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत पूर्ण असावे. तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे गरजेचं आहे. तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तर तुम्ही आपलं पिवळे किंवा हिरवे रेशन कार्ड या ठिकाणी अपलोड करू शकता. अर्ज भरताना आपला आधार कार्ड पण तुम्हाला अपलोड करावं लागेल, फोटो पण अपलोड करावा लागेल, लाईव्ह फोटो तुम्हाला या ठिकाणी काढावा लागेल. तर अर्ज व्यवस्थित सूचना वाचून आपला भरायचा. तर महिलांनो, हे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नव्हता, ज्या महिला आतापर्यंत एकवीस वर्ष पूर्ण व्हायचे होते, आता त्या महिला आपला अर्ज भरू शकतात. तुम्हाला जर एकवीस वर्ष पूर्ण झाला असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा, पण तुम्ही पात्रता वाचून आपला अर्ज भरायचा. याची अंतिम तारीख दिलेली नाहीये, पण जोपर्यंत साईट सुरू आहे तोपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईन भरून घ्यायचा. सध्या वेबसाईट सुरू आहे, तुम्ही आपला अर्ज भरू शकता, घरी पण भरू शकता, मोबाईलवर किंवा एखाद्या सायबर कॅफेवर जाऊन पण तुम्ही आपला अर्ज भरू शकता. नंबर दोनची जी महत्वाची अपडेट आहे ते जानेवारी हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे. तर तर आता जानेवारी हप्ता केव्हा मिळणार आहे ह्या बऱ्याचशा महिला वाट पाहत आहे. तर संक्रांतीला जानेवारी हप्ता मिळण्याची शक्यता होते, पण संक्रांती निघून गेल्यामुळे जानेवारी हप्ता तुम्हाला आता पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान या ठिकाणी पाठवला जाणार आहे. लक्षात ठेवायचं.
पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान. जसा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला होता, तर जानेवारीचा हप्ता तुम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत शंभर टक्के या ठिकाणी पाठवला जाणार आहे, पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान. ठीक आहे महिलांना, हे दोन्ही अपडेट खूप महत्वाचे होते. तर ज्या महिलांनी आपला अर्ज भरला नाही त्यांनी लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्यायचा. व्हिडिओ महत्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.